राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या रोजगार व स्वयंरोजगार विभागाच्या प्रदेशाध्यक्ष मेघा पवार या महाराष्ट्रात तरुणांसाठी रोजगार व स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी कार्यरत आहेत. मेघा पवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक व्यावसायिक मार्गदर्शन शिबिरे, स्वयंरोजगार मेळावा यासाठी महिलांसाठी प्रशिक्षण कार्यक्रम आणि युवकांसाठी रोजगार संधीची माहिती देणारे उपक्रम राबवतात. कल्याण येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात या उपक्रमाचे स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष प्रशांत भांगणे, जिल्हाध्यक्ष स्वप्निल सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर आलम, राठोड सर, भगवान पठारे, वैशाली भापणे, मायाताई कटारिया, संतोष तरे, विनोद भोईर, रेखा भगत आदी मान्यवर उपस्थित होते.
ज्ञानेश्वर राठोड, उद्योग निरीक्षक, जिल्हा उद्योग केंद्र ठाणे. तर इथे आपण इथे गॅदर झालेलो आहे सगळ्या गोष्टीसाठी. तर तुम्ही व्यवसाय वगैरे करता का कोणी? कोणीच करत नाही, पण करण्याची इच्छा आहे बा आता इथून काहीतरी घेऊन पुढे काहीतरी स्टार्टअप वगैरे करूयात म्हणजे आपण. तर त्याच्यासाठी आपल्या एक महाराष्ट्र शासनाची उद्योग विभागाची महत्त्वाकांक्षी योजना आहे, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. या योजनेमध्ये आपण कुठलाही व्यवसाय करू शकतो, म्हणजे कोणताही पुरुष असेल, महिला असेल, कोणीही याच्यामध्ये व्यवसाय करू शकतं. याच्यामध्ये दोन गोष्टी येतात, व्यवसायाच्या दोन गोष्टी येतात. एक तर मॅन्युफॅक्चरिंग, काहीतरी आपण वस्तू बनवतोय, बरोबर? मॅन्युफॅक्चरिंग आहे, कळतं ना तुम्हाला? काहीतरी आपण मॅन्युफॅक्चरिंग करतोय. आणि दुसरा उद्योग येतो की सर्व्हिस बेस, म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काहीतरी तुम्ही वडापावची गाडी टाकली, स्टॉल टाकली काहीतरी, किंवा काहीतरी बनवताय, म्हणजे कच्चा मालचं पक्का मालचं रूपांतर करताय, म्हणजे आणि मॅन्युफॅक्चरिंग. आणि सर्व्हिसमध्ये काय असतं की तुम्ही काहीतरी सेवा देताय लोकांना, म्हणजे तुमचं ब्युटी
आज खरं तर ह्याची सुरुवात 1 मे महाराष्ट्र दिनाच्या दिवशी सुरू झाली होती. त्या दिवशी आम्ही डिक्लेअर केलं होतं की युवा महाराष्ट्र जागर स्वयंरोजगाराचा या नावाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार आणि स्वयंरोजगार सेलच्या माध्यमातून आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक अभियान राबवतोय. याचा उद्देश असा आहे की महिलांमध्ये असेल किंवा युवकांमध्ये असेल की रोजगार आणि स्वयंरोजगाराचा एक प्रचार प्रसार शासकीय योजनांच्या माध्यमातून व्हावा आणि त्याचाच हा एक डोंबिवली कल्याण डोंबिवलीमध्ये हा एक झालेला आपला आजचा कार्यक्रम आहे, ज्याच्यामध्ये आपण अधिकाऱ्यांना बोलवून ज्या शासकीय योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपला प्रयत्न असणार आहे.
असं आतापर्यंत आपण किती भागात ह्या योजना राबवलेल्या आहेत?
प्रत्येक जिल्ह्यामध्ये चालू होतात. तर 3 जिल्ह्यामध्ये ऑलरेडी झाला कार्यक्रम, त्याच्यामध्ये संभाजीनगरचा झालेला आहे कार्यक्रम, जालनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि औरंगाबादचा कार्यक्रम झालेला आहे. सॉरी, संभाजीनगर, जालना आणि नगर या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. माझी पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रोजगार आणि स्वयंरोजगार पक्ष आणि संपूर्ण पक्षाच्या माध्यमातून मी सर्वांना एक कटिबद्ध आहे मी या विषयासाठी की मी ह्या विषयावरती प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करते आणि या विषयामध्ये ज्यांना काही सहकार्य, ज्या पण लोकांना सहकार्य लागणार आहे, ज्या पण लोकांना उद्योग सुरू करायचा आहे किंवा नोकरीच्या संदर्भात अडचणी येत आहेत, यामध्ये सहकार्य करण्यासाठी मी कटिबद्ध आहे आणि त्यामध्ये माझं संपूर्ण पक्षाचं सहकार्य त्यांना मिळणार आहे याची मी खात्री देते आणि त्यांनी फक्त संपर्क साधावा एवढंच मी त्यांना आवाहन पण करते. माझं या अभियानाच्या माध्यमातून सगळ्या लोकांना एक आव्हान असेल, माझ्या पक्षाचे जे काही पदाधिकारी असेल यांनाही आणि जे काही या अभियानामध्ये सामील होणार आहेत त्या सर्व लोकांसाठी माझं एक आव्हान आहे की आजच्या काळाला हे रोजगार आणि स्वयंरोजगार हे खूप महत्त्वाचे विषय आहेत आणि हे शासकीय योजनांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. त्यासाठी या एका अभियानाचा सगळ्यात जास्त लोकांनी फायदा घ्यावा.
पक्षाच्या कार्यालयामध्ये त्यांनी संपर्क साधावा आणि या योजना माहिती करून घ्याव्या, जेणेकरून त्यांचे आर्थिक सोर्स असतील, उद्योग असतील, व्यवसाय असतील उभं करण्यामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत आणि त्यांनी थोडंसं पुढे यावं. आम्ही एक पाऊल पुढे आलं, त्यांच्याकडनं पण एक पाऊल पुढे आले तर नक्कीच याच्यामध्ये समन्वय चांगला झाला तर सगळ्यांना फायदा होणार आहे.